डॉक्टरांनी औषध दिलंय, पण आजार काही जात नाही. मन सतत घाबरतंय का? तर हा श्री स्वामी समर्थांचा उपाय शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजार फक्त शरीरात नसतो, तो मनातही खोलवर बसलेला असतो. औषध शरीरावर काम करतं, पण श्रद्धा मनावर काम करते. आणि जिथे मन शांत होतं, तिथूनच खरे बरे वाटण्याची सुरुवात होते. आजार का येतो? कधी शरीर थकतं, तर कधी मन हरतं. आणि ज्या दिवशी मन हार मानतं, त्या दिवशी शरीरही कमजोर होतं. म्हणूनच स्वामी सांगतात, मन बळकट ठेवा, शरीर आपोआप साथ देईल. भाग एक, नामस्मरणाची अपार शक्ती. मित्रांनो, आरोग्यासाठीचा सर्वात मोठा आणि प्रभावी उपाय म्हणजेच नामस्मरण. दररोज शांतपणे बसून मन एकाग्र करून फक्त एकच नाम घ्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे शब्द नाहीत, हे स्वामींचं संरक्षण आहे, कवच आहे. नाम घेताना मनात एवढंच म्हणा, स्वामी मला सांभाळा. भाग दोन, तारक मंत्र. आता हा मंत्र ऐका आणि मनात साठवा. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. हा मंत्र भीती दूर करतो, नकारात्मक विचार काढून टाकतो आणि आत्मविश्वास वाढवतो. दररोज सकाळी किंवा झोपण्याआधी हा मंत्र किमान तीन वेळा म्हणा. रात्री झोप न लागल्यावर उपाय. जर रात्री झोप लागत नसेल, मन अस्वस्थ असेल, तर डोळे बंद करून हळू आवाजात म्हणा, श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. तीन वेळा म्हणा आणि शांत श्वास घ्या. स्वामी कृपा नक्कीच मिळेल. भाग तीन, आरोग्य कवच आणि पठण. काही भक्त श्री स्वामी समर्थ आरोग्य कवच किंवा अथर्व शीर्षाचे पठण करतात. इथे शब्दांपेक्षा भावना महत्त्वाची आहे. मनापासून केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. भाग चार, सेवा आणि उपासना. मित्रांनो, स्वामी सेवा मागत नाहीत, पण सेवा केली तर कृपा लवकर होते.
गुरुचरित्राचे पारायण आरोग्य समस्यांवर खूप प्रभावी मानले जाते. तीन दिवसांची विशेष उपासना गंभीर आजारात उपवास, नियमपालन, ब्रह्मचर्य आणि सतत नामस्मरण मनाला आणि शरीराला बळ देतं. दररोज स्वामींच्या फोटोसमोर पाच ते दहा मिनिटं शांत बसून प्रार्थना करा. दीपदानाचा छोटा पण प्रभावी उपाय. संध्याकाळी स्वामींच्या फोटोसमोर एक दिवा लावा. दिवा लावताना फक्त एवढंच म्हणा, स्वामी माझी काळजी घ्या. मोठी पूजा नको, फक्त मन स्वच्छ पाहिजे. भाग पाच, आहार आणि आचरण. स्वामी समर्थ सांगतात, शुद्ध आचरण म्हणजेच उत्तम आरोग्य. सात्विक आहार ठेवा, तामसी पदार्थ टाळा, मनात द्वेष नको, कोणाचं वाईट नको. कारण मन शांत असेल तर शरीर आपोआप साथ देते. आजारी व्यक्तींसाठी प्रार्थना. घरात कोणी आजारी असेल तर त्याच्या नावाने पाच वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ. त्यांचं नाव घ्या, त्यांना बरे वाटू दे. हा उपाय मनाला खूप आधार देतो. मित्रांनो, हे उपाय श्रद्धेसाठी आहेत. औषध वेळेवर घ्या, डॉक्टरांचा सल्ला पाळा आणि सोबत स्वामींची सेवा करा. श्रद्धा प्लस उपचार दोन्ही एकत्र असतील तर बरे वाटणं नक्कीच सुरू होतं. आज हा व्हिडिओ पाहताना जर तुमचं मन शांत झालं असेल, डोळ्यात पाणी आलं असेल तर समजा स्वामी तुमच्याशी बोलत आहेत. हा व्हिडिओ स्वामींच्या नावाने नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला लवकर बरं वाटो, आरोग्य लाभो आणि मन शांत राहो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.